मराठवाडा म्हणजे कोरडा ठणठणीत भूप्रदेश असं समीकरण अनेकांच्या डोक्यात असतं, नाही का? ते काही अंशी खरं असलं तरी ही परिस्थिती कायमच अशी नव्हती. सह्याद्रीच्या कुशीत जसे आहेत तसेच भरभक्कम किल्ले या भूमीत सुद्धा आहेत आणि त्यातल्याच एका किल्ल्यात एक अख्खं धरण आहे, आसपासच्या प्रदेशाची तहान भागवणारं. आणि या धरणात एक जलमहाल सुद्धा आहे. तीन बाजूंनी पाणी आणि चौथ्या बाजूला दरी असा हा धाराशिव जिल्ह्यातला नळदुर्ग किल्ला. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मिश्रदुर्ग म्हणजे नळदुर्ग. उस्मानाबाद किंवा धाराशिव जिल्ह्यात मुंबई हैदराबाद महामार्गावर असलेला हा भुईकोट किल्ला नळदुर्ग आणि रणमंडळ या दोन किल्ल्यांना जोडून बनवलाय. सुमारे 3 चौरस किलोमीटरवर पसरलेल्या या किल्ल्याच्या रक्षणासाठी किल्ल्याजवळून वाहणाऱ्या बोरी नदीचं संपूर्ण पात्र वळवून त्याचा उपयोग केला गेला. या किल्ल्याला एकूण 114 बुरुज आणि मजबूत तटबंदी आहे. किल्ल्यातलं सगळ्यात उंच ठिकाण उपळी बुरुजावर आहे, जिथे 3 तोफा ठेवण्याची प्रशस्त जागा आहे. नळदुर्गात प्रवेश करतानाच तुमची फिरकी घेतली जाते. तुम्ही सुरुवातीला एका दरवाजासारख्या दिसणाऱ्या प्रवेशद्वारात जाता तेव्हा तुम्हाला कळतं की हा गडाचा मुख्य दरवाजा नाहीये, हा केवळ एक चकवा आहे. काही वळणं घेतल्यानंतर किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार हुलमुख दरवाजा नजरेला पडतो. या किल्ल्याचा संबंध पुराण काळातल्या नळ आणि दमयंतीशी जोडला जातो. तारीख हे फरिश्ता या ग्रंथामध्ये हा किल्ला नळ याने बांधल्याचा आणि त्यावरूनच त्याला नळदुर्ग नाव मिळाल्याचा उल्लेख दिसतो. पण इतिहास अभ्यासक जयराज खोचरे सांगतात की नळदुर्ग या शहराचं जुनं नाव मैलारपूर होतं. मैलार म्हणजे खंडोबा. तेलुगू भाषेत नल्ला म्हणजे काळा आणि दुर्ग म्हणजे किल्ला. याचप्रमाणे काळ्या कातळापासनं बनलेल्या या किल्ल्याला नळदुर्ग असं नाव पडलं असण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. आदिलशाहीमध्ये या किल्ल्याला शहादुर्ग असं नाव ठेवलं गेलं, पण ते काही रूढ झालं नाही. चालुक्य, बहामनी, निजामशाही, आदिलशाही, मोगल, निजाम, मराठे आणि इंग्रजी सत्ता या किल्ल्याने पाहिली आहे. दुर्ग नळदुर्ग या पुस्तकात जयराज खोचरे असं लिहितात की बहामनी काळात इसवी सन 1351 ते 1480 या काळात मातीच्या किल्ल्याची पुनर्बांधणी केली गेली. मातीची जागा दगडाने घेतली आणि नळदुर्ग अधिक भक्कम बनला. यालाच लागून एक जुना रणमंडळ नावाचा किल्ला सुद्धा आहे. आदिलशाहीत आल्यानंतर या किल्ल्याला 16व्या शतकात दगडी चिऱ्यांची मजबूत तटबंदी मिळाली आणि दुसऱ्या इब्राहिम आदिलशहाने इसवी सन 1613 मध्ये बोरी नदीवर बंधारा बांधून पाणी महालाचं काम हाती घेतलं. यामुळेच नळदुर्ग आणि रणमंडळ हे किल्ले एकमेकांशी जोडले गेले.
किल्ल्याच्या जवळना वाहणाऱ्या बोरी नदीचा प्रवाह किल्ल्यात वळवून ते पाणी अडवून त्याचा उपयोग किल्ल्याच्या सुरक्षिततेसाठी केल्याचं आपल्याला दिसतं. इब्राहिम आदिलशाह दुसरा याच्या काळात मीर इमादिन या वास्तुतज्ञाने हा पाणी महाल आणि हे धरण उभारलं. पण या धरणाची सुरुवात पहिल्या आदिलशहाच्या काळात झाली होती. या जलमहालाचा उपयोग आदिलशाहीच्या राजघराण्यासाठी आरामाची जागा म्हणून सुद्धा होता. धरणाच्या भिंतीत हा पाणी महाल आहे, यात कारंजी आहेत. पाणी महालाच्या खिडक्यांमधना दोन्ही बाजूंना कोसळणारे धबधबे दिसतात. नदीचं पाणी साठवून किल्ल्यात राहणाऱ्या सैन्याला आणि किल्ल्याच्या जवळच्या भागात राहणाऱ्या जनतेला पाण्याचा अखंड पुरवठा करता यावा अशी ही योजना होती. विशेष बाब म्हणजे या पठारावरच्या शेतीची आणि धरणाची उंची समपातळीवर असल्यामुळे शेतीला पाणी पुरवठा सोपा झाला. अगदी काही वर्षांपूर्वीपर्यंत नळदुर्ग हा एक दुर्लक्षित किल्ला झाला होता. पण पुढे एका खाजगी कंपनीने या किल्ल्याचं व्यवस्थापन हाती घेत इथे पर्यटन केंद्र बनवलंय. पण काही गोष्टींची अजूनही आवश्यकता आहे. नळदुर्गाला येणाऱ्या पर्यटकांसाठी या किल्ल्याचं स्थापत्य, इतिहास समजावून सांगणारी पुरेशी यंत्रणा इथे उपलब्ध नाहीये. किल्ल्यापर्यंत पोहोचायचा एकमेव महामार्ग म्हणजे मुंबई हैदराबाद हायवे, पण तोही बराच काळापासून खड्ड्यांनी भरलेला आहे. याबद्दलही दुर्गप्रेमी खंत व्यक्त करतात. BBC मराठीच्या किल्ल्यांची गोष्ट या मालिकेतला हा किल्ला तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.